MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वखर्चातून केलेल्या विकासकामांमुळे अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ प्रभाग 10 मध्ये पुन्हा चर्चेत. MS Marathi news network, Jat मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 24. प्रभाग क्रमांक 10 मध्ये सामाजिक कार्यकर्ते व अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांनी स्वखर्चातून केलेल्या विविध विकासकामांमुळे ते पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. गेल्या काही महिन्यात त्यांनी प्रभागातील नागरिकांची अनेक वर्षे प्रलंबित असलेली कामे मार्गी लावून जनतेमध्ये दणदणीत विश्वास निर्माण केला आहे. प्रभागातील मुख्य अडथळा ठरत असलेल्या गटारींच्या कामाला स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी पूर्णत्वास नेले. काही ठिकाणी रस्त्यांची कोंडी निर्माण झालेल्या भागात नागरिकांशी समन्वय साधत रस्ते रुंदीकरण आणि मार्गमोकळा करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. नागरिकांच्या तातडीच्या तक्रारींवर तत्काळ प्रतिसाद देत समस्यांचे निराकरण केल्याने फिरोज नदाफ यांची ओळख काम करणारे नेतृत्व अशी रुजताना दिसत आहे. काही भागात त्यांनी स्वतःच्या खर्चातून मुरूम टाकून रस्त्यांची दुरुस्ती केली असून प्रशासनाकडून काम झाल्यास नागरिकांनी थेट संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. प्रभागातील कोणतीही अडचण मला थेट कळवा, मी तुमच्या समस्या अशीच मार्गी लावण्यासाठी सदैव तत्पर आहे, असे आश्वासन फिरोज नदाफ यांनी माध्यमांशी बोलताना दिले. प्रभाग 10 मध्ये विकासकामांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा करणारा स्थानिक नेता म्हणून फिरोज नदाफ यांचे नाव आज प्रत्येक घरात पोहोचत असून त्यांच्याबद्दलचा जनविश्वास अधिक दृढ होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.